धूप होण्याची कारणे कोणती? जमिनीची धूप हवामान, मनुष्य व प्राणी, भूरचना, शेती मशागत, वृक्षतोड यामुळे होते. ते आपण सविस्तर खाली पाहू. हवामानामुळे होणारी जमिनीची धूप. हवामानाच्या घटकांमध्ये तापमान, वारा व पाऊस यामुळे जमिनीची धूप होते. उष्ण तापमानातील फरकामुळे जमिनीचे आकुंचन आणि प्रसरण होऊन मातीचे कण एकमेकांपासून विलग होतात. जोरात वेगाच्या वाऱ्यामुळे भूपृष्ठावरील होणाऱ्या घर्षणाने आणि वाहणाऱ्या पावसाच्या पाण्यासोबत वाहून नेले जातात. मनुष्य व प्राणी यांमुळे होणारी जमिनीची धूप. मनुष्य आणि प्राणी हे सतत जमिनीचा वापर करत असतात. जनावरे, पूर आणि माशांच्या जमिनीवरील हालचालीमुळे जमिनीची झीज होत असते. तसेच मातीचे कण विस्कळीत होऊन त्यांच्या पायासोबत वाहून नेले जात असतात. भूरचनेमुळे होणारी मातीची धूप. जमिनीच्या उतारामुळे वाहणाऱ्या पाण्याला गती मिळते आणि ही गती सतत वाढत असते. त्यामुळे निर्माण होणाऱ्या ऊर्जेमुळे देखील जमिनीच्या पृष्ठभागाची झीज होऊ शकते. शेती मशागत. शेती मशागतीमुळे देखील जमिनीच्या पृष्ठभागावरील मातीची उथलपाथल होत आणि माती एक एक ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी वाहून नेण्यास चालना मिळते. वृक्षतोड. भूपृष्ठावरील वनस्पतीमुळे जमिनीच्या पृष्ठभागावर एक प्रकारचे आवरण म्हणजेच कवच तयार होत असते. त्यामुळे पडणाऱ्या पावसाच्या थेंबाच्या आघाताची तीव्रता त्यामध्ये शोषली जाते. परंतु जर हे वृक्षतोड केल्यामुळे हे आवरण नष्ट होऊन जमिनीचा धुपेला चालना मिळते. त्यामुळे झाडाच्या आच्छादनामुळे अन्य प्रकारचे सुद्धा धुपेस प्रबंध होत असतो. जमिनीच्या मुळांना मातीचे कण घट्ट धरून ठेवले जातात. त्यामुळे सहजासहजी मातीची धूप होऊ शकत नाही. दुसरे म्हणजे जमिनीत सूक्ष्मजीव निर्माण होतात. ते लहान नलिका जमिनीमध्ये तयार करत असतात. त्यामुळे जमिनीत पाणी शोषले जाते आणि भूपृष्ठावरील पाणलोट कमी होतो. यामुळे धुपेला काही प्रमाणात आळा बसवण्यास मदत होते.